खालापूर तालुक्यात गोरक्षकांनी मोठी कामगिरी केली आहे. कल्याणकडे म्हशी भरून चाललेले चार टेम्पो पकडले आहेत व ते कारवाईसाठी पोलिसांच्या स्वाधीन केले आहेत. प्रत्येक टेम्पोत वीस अशा चार टेम्पोंमध्ये ऐंशी म्हशी असाव्यात व त्यातील जवळपास सहा ते सात म्हशी वाहतूक करताना मृत झाल्या असून साऱ्या म्हशी कत्तलीसाठी नेल्या जात असल्याची माहिती गोरक्षकांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगोला येथून या म्हशी कत्तलीसाठी ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथे नेल्या जात आहेत, अशी गुप्त माहिती मावळ तालुक्यातील गोरक्षक व बजरंग दल कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यानुसार पुण्याच्या कात्रज बोगद्यापासून या गोरक्षकांनी संशयित टेम्पोचा पाठलाग केला व खालापूर येथील गोरक्षकांच्या मदतीने या चार टेम्पोंपैकी तीन टेम्पो मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेच्या टोल नाक्यावर पकडले आणि एक फूड मॉल येथे पकडला. पाहणी केली असता या चारही टेम्पोंमध्ये दाटीदाटीने कोंबून म्हशी भरल्या होत्या. खालापूर टोल नाका हा खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने येथे पकडलेल्या तीन टेम्पो खालापूर पोलीस ठाण्यात आणले गेले, तर एक टेम्पो फूडमॉल येथे पकडल्याने ती हद्द खोपोली पोलिसांची येत असल्याने तो टेम्पो खोपोली पोलीस ठाण्यात नेण्यात आला. याबाबत खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी माहिती दिली आहे की चार आयशर टेम्पो व सात आरोपी ताब्यात घेतले असून महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अकरा प्रमाणे गुन्हा नोंद केला असून पुढील कारवाई सुरू आहे.
सुमारास खालापूर तसेच पुणे जिल्ह्यातील काही गोरक्षकांनी फोन केला की एक्सप्रेस वेनं काही वाहनं जात आहेत आणि त्यामध्ये गोवंश असण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही खालापूर पोलीस ठाण्याचे काही अधिकारी आणि कर्मचारी टोलनाका येथे लावले होते. त्या दरम्यान त्यांनी गोरक्षकांनी दिलेल्या माहितीप्रमाणे गाड्यांच्या वर्णनाप्रमाणे आम्ही गाड्या अडवून त्यामध्ये चेक केल्या असता आम्हाला एकूण चार आयशर कंपनीचे ट्रक यामध्ये म्हैस या प्रकारातले जनावरं आहेत ते मिळून आलेले आहेत. एकूण चारही गाड्यामध्ये एकूण प्रत्येक गाडीमध्ये वीस याप्रमाणे एकूण ऐंशी जनावरं आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्यावरती रीतसर आपण कारवाई करत आहोत. यामध्ये खालापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमचे कलम अकराप्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये एकूण सात आरोपी सध्या आहेत. एकूण चार आयशर कंपनीचे ट्रक आहेत ते आपण ताब्यात घेतलेले आहेत. सध्या त्या सर्व म्हैस या प्रकारातील जनावरांची वैद्यकीय चाचणी करून त्यांना गोशाळेत जमा करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर पुढील कायदेशीर आम्ही कारवाई करीत आहोत.
रक्षकांनी मोठी कारवाई करत खालापूर टोल नाक्यावरती आयशर टेम्पो पकडले तीन ते चार आणि या आयशर टेम्पोंमध्ये म्हशी त्यांना मिळून आलेल्या आहेत आणि या सर्व म्हशींना टेम्पोसह त्यांनी खालापूर पोलीस स्टेशनला आणले. आपण बघू शकताय की खालापूर पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये येणारा जो भाग आहे तिथे तीन आयशर टेम्पो हे जे दिसत आहेत, या तीन आयशर टेम्पोमध्ये खचून अगदी म्हशी भरलेल्या आहेत. एकंदरीत या एका टेम्पोमध्ये वीस अशा एकूण साठ म्हशी यामध्ये असल्याचं प्राथमिकदृष्ट्या आपल्याला कळतंय. आणि एक टेम्पो हा खोपोली हद्दीमध्ये सापडला एक्सप्रेस हायवेवरतीच, त्यामुळं तो चौथा टेम्पो हा खोपोली पोलीस ठाण्यात नेण्यात आलेला आहे. ही खूप मोठी तशी कारवाई एकाच वेळेला केलेली ही इथे दिसते. सर्व गोरक्षक जे आहेत ते अगदी पुण्यापासून, वडगावपासून, लोणावळ्यापासून इथे जमा झाले. त्यांनी या गाड्यांचा पाठलाग केला होता आणि त्यांना खालापूर टोल नाक्या इथं पकडण्यात आलेला आहे. सध्या हे टेम्पो खालापूर पोलीस स्टेशनला इथं असून पोलिसांकडून पुढची कारवाई ही केली जात आहे. प्रवीण जाधव, NavaRashtra, खालापूर, Raigad.